राम कृष्ण हरी. कैलास राणा शिवचंद्रमौळी, कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुट जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हरी, तुझ वीन शंभो मज कोण तारी, तुझ वीन शंभो मज कोण तारी. भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या भागामध्ये आपण भगवान शिवजी यांचे जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी आज आपण महाराष्ट्र निर्मित महाराष्ट्रामध्ये असलेले हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे नागेश्वर हे ज्योतिर्लिंग बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांच्या ज्योतिर्लिंगापैकी एक प्रसिद्ध स्वयंभू ज्योतिर्लिंग असून ते पूर्वी मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात येत होते, परंतु जिल्ह्याचे विभाजन झाल्यानंतर तो नागेश्वर ज्योतिर्लिंग हे हिंगोली जिल्ह्यामध्ये स्थित असून ज्योतिर्लिंगाच्या आजूबाजूंनी सर्व परिसर डोंगर टेकड्याच्या रांगांनी आणि रमणीय अशा वनश्रेणी असा संपन्न असून हे ज्योतिर्लिंग पांडवकालीन दगडी भव्य असे बांधकाम, उत्तम अशा शिल्प सौंदर्याचा प्रकार आहे. मंदिराभोवती तट आणि प्रशस्त ओवऱ्या असून नागेश्वर ज्योतिर्लिंगाची जी मुख्य पिंड आहे, जे शिवलिंग आहे, ते एका खोल गाभाऱ्यामध्ये असून लहानशा दरवाजाने या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी उतरावे लागते. या नागनाथ नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या मंदिराभोवती अनेक देवी देवतांच्या मूर्ती, प्राण्यांच्या सैन्य या दगडांच्या कोरीव मूर्ती असून या सर्व शिलाखंडाचे दर्शन घेऊन माणसाचे मन एकदम आनंदी होते. या मंदिरासमोर सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक महादेव मंदिरामध्ये शिवलिंगाच्या समोर नंदी असतो, परंतु या मंदिरासमोर नंदी नसून मात्र मंदिराच्या पुढेच नंदिकेश्वराचे मंदिर आहे. भगवान शंकरांनी जेथे दारुका राक्षसांचा वध केला या परिसराला दारुकावन असेही म्हणतात. जे महादेवांचे भक्त आहेत वासुकी नागराज, ते पाताळातून वर आले. त्यांनी या नागेश्वर या ज्योतिर्लिंगाची पूजा केली. त्यामुळे तेव्हापासून या ज्योतिर्लिंगाला नागेश्वर नागनाथ अशी नावे पडलेली आहेत. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की गोमती द्वारकेपासून जवळ द्वार द्वारकेला जाणाऱ्या रस्त्यावर जे शिवलिंग आहे हेच नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे, परंतु औंढा नागनाथ हेच नागेश ज्योतिर्लिंग आहे. म्हणून शिवभक्तांनी कोणत्याही बाबतीत चिकित्सा न करता दोन्हीही शिवलिंगाचे श्रद्धापूर्वक दर्शन घेण्याचा प्रयत्न करावा. आपल्या महाराष्ट्रातील जे संत महात्मे आहेत यांनी पण औंढा नागनाथ स्थित नागेश्वर हेच बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे असा ठसा श्री संत नामदेव शिरोमणी महाराज, नामदेव महाराज यांचे गुरु जे विठोबा खेचर औंढा नागनाथ स्थित होते. नामदेव महाराजांनी आपले गुरु विठोबा खेचर यांच्याकडून दीक्षा गुरुमंत्र घेतल्यानंतर महाशिवरात्रीच्या वेळी औंढा नागनाथ येथे नागेश्वर ज्योतिर्लिंग यांच्यासमोर भजन कीर्तन करत असताना त्यांना तुम्ही इथे भजन कीर्तन करू नका, पाठीमागील भागाकडे जा आणि तेथे भजन कीर्तन करा असे नामदेव महाराजांना काही मंडळींनी सांगितल्यानंतर पूर्वी औंढा नागनाथ मंदिर हे पूर्वमुखी होते, परंतु नामदेव महाराजांना त्यांच्या कालखंडामध्ये तुम्ही मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जाऊन नाम संकीर्तन कीर्तन भजन करा असे सांगितल्यानंतर नामदेव महाराजांनी मंदिराच्या पाठीमागे पश्चिमेला जाऊन भजन नाम संकीर्तन चालू केल्यानंतर पूर्वमुखी असलेले औंढा नागनाथ येथील नागेश हे ज्योतिर्लिंगाचं मंदिर नामदेव महाराज पाठीमागच्या बाजूस कीर्तन करत आहेत. ते मंदिर आज आपण पाहतो पश्चिममुखी आहे. त्यामध्ये एक संत काव्य आहे. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हती दूध प्याला. भगवंताचा चमत्कार पहा. बाबा भोले भंडारी यांनी आपल्या भक्तासाठी जे औंढा नागनाथ कधी काळी हे पूर्वमुखी होते ते नामदेव महाराजाच्या भक्ती खातीर आपला भक्त माझ्या पाठीमागे भजन करत आहे, मी त्याला पाठमोरा कसा होऊ? माझ्या भक्ताला नाविलाजाने पाठीमागे जाऊन तो माझे मनोभावे शुद्ध अंतकरणाने भजन करत आहे. म्हणून बाबा भोले भंडारी यांनी स्वतः पूर्वेकडे असलेला आपल्या मंदिराचा दरवाजा तो पश्चिममुखी करून भक्तासाठी देव काहीही करतो याचं एक उत्तम उदाहरण आपल्यासमोर असून दुसरं उदाहरण म्हणजे स्वतः पांडुरंग जो कृष्ण कन्हैया कान्हा यांना नामदेव महाराजांनी आपल्या हाताने दूध पाजवलेले आहे. औंढा नागनाथ येथील ज्योतिर्लिंग म्हणजे आपल्या जीवाचे कल्याण करून घेणारे असून मंदिराच्या समोर आपण औंढा नागनाथ येथे नामदेव महाराजांचे पण मंदिर आहे. त्यामुळे बाबा भोले भंडारी आपल्या भोळ्या भाबड्या भक्तासाठी काहीही करण्यासाठी तयार असतात. म्हणून आपण मनोभावे या भोळ्या शंकराची मनोभावे भक्ती करावी, जेणेकरून आपण सुख समृद्धी आणि जगाच्या कल्याणासाठी कार्य करू. आणि सर्वांनी बाबा भोले भंडारी यांची प्रेमाने, आदराने जसा वेळ मिळेल तशी भक्ती करावी.